विकासाबरोबर आपण चला, विकास हाच अजेंडा आमचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, नवीन त्यांनी एक हे काढले, संविधान बदलणार. अरे, संविधान कधी बदलू शकतं बाळासाहेबांचं? बाबासाहेबांनी संविधान आपलं केलं, त्यांच्या संविधानाच्या घटनेवर आपलं आधारित सरकार चालवतो, केंद्र सरकार, राज्य सरकार, सगळा देश. आता मला सांगा, बाबासाहेबांचा पराभव कोणी केला होता? काँग्रेसने. बाबासाहेबांचा अपमान कोणी केला? आणि बाबासाहेबांचं स्मारक कोणी बांधलं? लंडन मधलं बाबासाहेबांचं घर मोदीजींनी विकत घेतलं आणि त्याचं स्मारक केलं. इंदू मिल मध्ये जगाला हेवा वाटावा असं बाबासाहेबांचं स्मारक कोण करतोय? आपलं सरकार करते. संविधान दिन कोणी साजरा केला? 50-60 वर्ष काँग्रेसला ते जमलं होतं का? 50-60 वर्ष संविधान दिन विसरून गेले होते. ते कुणी सुरू केलं? मोदीजींनी. आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा, बाबा साहेब का संविधान कायम रहेगा.